नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सो आज आहे संडे आणि आजच्या दिवशी माझी सुट्टी आहे मेडिकलला. मी सुट्टी घेतो या या दिवशी कारण आम्हाला सुट्टी नसते, आठवड्यातून एक असते, पण आपण कधी पण ती ॲडजस्ट करू शकतो. सो आज मी मावशीकडे आलो आहे खोपट्याला आणि याचं कारण म्हणजे टायटल थंबनेल तुम्ही बघितलं असेल, आज आपण Methiche ladu बनवतोय. सो मावशीला कोणाला तरी द्यायचे आहेत का तिलाच खायचे आहेत, I don't know, but आम्ही मदत करण्यासाठी आलो. तर मी असा विचार केला की आपली एक छोटीशी व्हिडिओ पण होऊन जाईल आणि दुसरा एक व्लॉग येणार आहे संध्याकाळी, कारण मावशी इकडे चिकन पकोडे आणि मटन वगैरे काहीतरी करणार आहे. सो बघूया कसं काय होतं आहे. आणि मावशीची जेवढी फॅमिली आहे ती सगळी असणार आहे. परत आई आणि मी आलो आहे, परत माझी मोठी मावशीसुद्धा आली आहे आणि आम्ही सध्या छोट्या मावशीकडे आहोत. सो तिची फॅमिली वगैरे पूर्ण असणार आहे. सो बघूया कशी होते मटनची पार्टी आणि Methiche ladu. सो कंटिन्यू राहा. लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. साहित्य आणून झालं एक महिना आणि ते लाडू ॲक्च्युली माझ्यावर ठेवले होते करायचे, कारण मला व्हिडिओ बनवायची होती आणि मला बरेच दिवसांपासून वेळ मिळत नव्हता. जो काही वेळ मिळत होता तो आपण बाहेर सगळा खर्च केला आहे. म्हणजे याच्या अगोदरचे तुम्ही ब्लॉग बघितले असेल तर आपण पोपटी वगैरे केली. सो तिकडे गेलो होतो आम्ही लास्ट टाईमला, नाहीतर आमचे लाडू तेव्हाच झाले असते. सो मावशीच्या इथलं नेचर बघा, आजूबाजूला मस्त आंब्याची वगैरे झाडं, चिकूची झाडं अजून होती अगोदर याच्या आधी, पण मावशीने सगळा तोडलाय, सगळी झाडं झाडं वगैरे तोडलीत. आणि जातो मी आतमध्ये आता आणि दाखवतो तुम्हाला की कुठपर्यंत तयारी आली आहे आपली. सो कंटिन्यू राहा.
माझा पण चालू आहे.
<laughs> बघा इकडे सग सगळा जो आपण सामान घेतलंय लाडू बनवण्यासाठी तो सगळा भाजते मोठी मावशी आणि ही छोटी खोपट्याची मावशी, तिकडे आई बसली. सो भरपूर भरपूर प्रकार घेतलेत. किती प्रकार असतील टोटल हे?
सोना.
सोळा प्रकारचे प्रकारच्या सामग्री टाकून लाडू बनवते मावशी. आता बघूया आपण. मामांची तब्येत नाही बरोबर, तरी आम्ही इथं आलो आमचा थाट मांडायला. हिनी बोलवलं आम्हाला लाडू बनवायला या म्हणून, आणि हिनी. सो मेथी भाजते मावशी आणि पूर्ण वास सुटलाय घरामध्ये मेथीचा.
आता आपण रवा भाजून घेतो. हं.
तर आपण जे Methiche ladu बनवतोय ते चार किलोचे लाडू आहेत आणि सध्या सगळं भाजण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही दाखवत नाही. सो एकदा सगळं भाजून झालं की मग आपण लाडूंसाठी काय काय घेतलंय ते बघूया. फक्त लेंदी प्रोसेस हीच असते भाजण्याची. त्याच्यानंतर लाडू आपण पटापट वळू शकतो भाजल्याच्या नंतर. गूळ वगैरे सगळं कट करून ठेवलंय इथं सामान. सो भाजल्याच्या नंतर भेटूया. काय नाही, आपल्याला जस्ट थोडासा कलर चेंज होईपर्यंत सगळ्या गोष्टी ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत तव्यावर आणि लाडू बनवायचे आहेत.
ती गेली, ती बोलतो आता मला ड्रेस आवडला, ड्रेस घेतो.
तर मावशी डिंक फुलवते.
हवा खाऊन जगतोस का पाणी पिऊन जगतो मी तुला माहिती नाही.
पाणी पिऊन जगतोस का हवा खाऊन जगतोस मावशी तू?
मी हवा खाऊन जगते.
म्हणून तर गाल फुगलेत तुझे. तुम्हाला मावशीचा मी बिफोर आफ्टर फोटो दाखवीन, तुम्ही बघा त्याच्यामध्ये डिफरन्स किती आलाय हल्ली. तिला हल्ली मामा खूप चांगलं चांगलं खायला घालतात बनवून, म्हणून तिची तब्येत झालेली आहे. इथे डिंक फुलवलंय मावशीने, तिकडे काजू बदाम खारीक सगळं भाजून घेतलेलं आहे. सो साजूक तूप घेतलंय का? हा वाला गिट्स गिट्स का ओगी. सो आपल्या ब्लॉगमध्ये मी पहिल्यांदाच हर्षूला इंट्रोड्यूस करतोय. सो हर्षूशी तुम्हाला ओळख करून देतो. लाडू बनवण्यासाठी एवढा सामान घेतलंय. सो बघूया सर्वात पहिले.
दीड किलो गूळ घेतलेला आहे, मेथी घेतलेली आहे इथे एक किलो, पाऊण किलो रवा घेतलेला आहे इथे, बदाम घेतलेत पाव किलो, काजू घेतलेत पाव किलो आणि खारीक पाव किलो, मखाणे घेतलेले आहेत इथे पाव किलो, एक किलो तूप घेतलेलं आहे इथे, खोबरा इथे अर्धा किलो घेतलेला आहे आपण, डिंक घेतलेला आहे इथे पाव किलो आपण, एक जायफळ इथे खिसून घेतलेला आहे, कलिंगड्याच्या बिया आहेत पन्नास ग्राम, या खसखस आहे पन्नास ग्राम आणि आलशी पन्नास ग्राम आणि सुंठ पन्नास ग्राम.
सो ह्याच्यातलं निम्म सामान आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, मग लाडू बनवताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. सो बघूया. मी माईक विसरलो ॲक्च्युली घरी, सो माईकच्यामुळे थोडा आवाज क्लिअर येतो, पण ठीक आहे. पंखा मी बंद केला त्यासाठी आवाज येण्यासाठी क्लिअर. सो आई बघा लसूण साफ करते इथं मागे, कारण आज पार्टी आहे. सो तो ब्लॉग मी नंतर अपलोड करणार आहे किंवा मी दुसरा ब्लॉग बनवीन तो. ह्याच्यामध्ये जर मी ॲड करायला गेलो तर खूप मोठा ब्लॉग होईल आणि जास्त एक्सटेंड नाही करत मी. सो हा जास्तीत जास्त छोटा बनवण्याचा प्रयत्न करतोय. हालीमची आपण जेव्हा पावडर बनवतो मिक्सरला तेव्हा अशी आपल्याला चाळून घ्यायला लागते, नाहीतर मग लाडूमध्ये त्या व्यवस्थित लागणार नाही. आणि हालीम बरोबरच आपण जी मेथी भाजून घेतली आहे त्याची पण आपल्याला पावडर करायची आहे. म्हणजे ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये फक्त आपल्याला रवा आणि खसखस त्यांना मिक्सरला नाही लावायचं आहे, बाकी सगळे मिक्सरला आपण लावणार आहोत. आणि त्याच्यामध्ये पावडर आपल्याला फक्त हालीमची आणि मेथीचीच करायचे, बाकी आपल्या सगळे दोन दोन आणि तीन तीन आटे मारून मिक्सरला जास्त पावडर न करता थोडं चरट चरट ठेवून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मग आपण सगळं मिक्स करू आणि लाडू बनवूया.
पाऊण किलो गूळ.
तुपामध्ये आता मावशी गूळ सगळा मेल्ट करून घेते. आणि बघा इथं एवढा पसारा झालाय, तो तुम्ही इग्नोर करा, फक्त लाडू बघा. एक बॅच झाली आहे बनवून आणि आता बाकीचे जेवढे राहिले तेवढे बनवायचे आहेत. सो या लोकांनी आधीच सगळं करून घेतला मला न बोलवता.
आठवणच नाही.
आणि हर्षू बघा एकदम तयारी बियारी करून बसली लाडू बनवायला. घाम बघा तिला किती फुटलाय.
हे मेहनतीचं काम आहे. आणि हा एकदम छोटासा लाडू लास्ट.
लय कोणासाठी? मांजरीसाठी. खूप मांजरी आहे तिकडे हर्षूच्या, सगळ्या मांजरी
हे माझी पेट्स आहेत सगळे.
फ्रेंड्स आहेत. हे बघा गूळ पूर्ण मेल्ट झाला का त्याच्यामध्ये हे जेवढा आहे आपला लाडूंचं मिश्रण तो सगळं टाकायचा आहे. सगळं मिक्सरमध्ये आपण वाटलाय मग अशी आणि थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे. एकदाच टाकला तर एकदम लम्स तयार होतील त्याच्यामध्ये. सो त्याच्यामुळे आपण हळूहळू टाकतोय. गॅस एकदम बारीक ठेवलाय, फास्ट करू नका नाही तर लागेल करपेल.
कडक होईल. हां.
आपल्याला आता हे लाडू गरम गरम एकदम वळायचे आहेत आणि थंड नाही होऊन द्यायचे अजिबात.
बोलाय
सो हर्षू आणि मावशी लाडू बनवते दोघे जणी. झाले आपले लाडू ना आता मग?
झाले.
ओके. सो बस आपली एवढीच आजची व्हिडिओ होती लाडूंची. सो मामा मागे पकोडे तलतायत, सो तिकडे मला जायला लागेल आता पटापट. ठीक आहे.
हे बघ पटापट झालं.
सो एक लाडू आपण आता खाऊन पण बघूया कसं झालंय, तुम्हाला मी रिव्ह्यू देतो. अख्खा टाकला त्यांनी तोंडामध्ये, अख्खा कोण टाकतो तोंडात?
त्याची खावाची इच्छा
लपला तो, अख्खा तोंडात टाकला. आता त्याला एकदम ते बॉम्ब फुटला असेल तोंडात कडवटपणाचा.
नाही. भरपूर गोड आहेत आजचे लाडू, भरपूर गोड झालेत.
लाडू जसा व्हायला पाहिजे तसा झालाय. सो नक्की तुम्ही ट्राय करा आणि आजची आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स लवकर येतील. सो टिल then भेटूया आजच्या दिवसाच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. लगेचच मी शूट करायला घेतो आता. सो बाय बाय, काळजी घ्या.